महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारा होळी हा सण देशभरात उत्साहात साजरा केला जातो. दुष्ट प्रवृत्ती आणि अमंगल विचार यांचा नाश करून सत्प्रवृत्तीचा मार्ग दाखवणारा उत्सव म्हणजे होळी. आणि हीच होळी कोल्हापुरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मात्र गेल्या काही वर्षात या सणाला सामाजिक बांधिलकीची जोड मिळाली असून होळी लहान शेणीदान मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. काय आहे ही मोहीम, पाहुयात या विशेष रिपोर्टमधून. गेल्या अनेक वर्षांपासून जगावे कुठेही मात्र मरावे कोल्हापुरातच ही भावना सगळीकडे झाली आहे. यामागे सिंहाचा वाटा कोल्हापूर महानगरपालिकेचा आहे. कोल्हापूर महानगरपालिकेतर्फे 1980 मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. तो म्हणजे कोल्हापूरच्या स्मशानभूमीमध्ये पार्थिवावर अंत्यसंस्कार मोफत केले जावे. या निर्णयाचं फक्त कोल्हापुरात नाही तर सर्वत्र स्वागत झालं. या निर्णयामुळे कोल्हापूरचा नावलौकिक सर्वत्र झाला आणि मरण यावे तर ते कोल्हापुरातच अशी धारणा बनू लागली. या निर्णयानंतर काही वर्षे मात्र अंत्यसंस्कारासाठी लागणाऱ्या शेणी व लाकडाच्या खरेदीमुळे महापालिका तोट्यात जाऊ लागली. महापालिकेचा या निर्णयामुळे होणारा तोटा कमी करण्यासाठी सुरुवातीला अचानक तरुण मंडळाने एक अनोखी परंपरा सुरू केली. दरवर्षी होळी पौर्णिमेनिमित्त या तरुण मंडळातर्फे महापालिकेच्या स्मशानभूमीत 51,000 शेणी दान केले जातात. वैशिष्ट्य म्हणजे गेली 25 वर्ष ही परंपरा अचानक तरुण मंडळातर्फे जपली जाते.
कोल्हापुरातील शिवाजीपेठेतील अचानक तरुण मंडळाकडून आम्ही गेली 24 वर्ष शेणीदान हा उपक्रम करत आहे. 2001पासून सुरू केलेला हा कार्यक्रम 5,000 10,000 शेणी अशा वाढवत 2012पासून आम्ही 51,000 शेणी दान करत आहोत. याही वर्षी आम्ही 51,000 शेणी दान केलेले आहेत. जगावे कुठेही मरावे कोल्हापुरात अशी एक म्हण आहे. त्या म्हणीला अनुसरून आणि पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी 11 होळींची शेणी करून आम्ही उर्वरित 51,000 शेणी या पंचगंगा स्मशानभूमीस दान करत आहोत. आम्हीही दान केले. महाराष्ट्रातील कोल्हापुरातील सर्व तालीम संस्था, तरुण मंडळींनीसुद्धा दान कराव्यात असे एक आवाहन आम्ही करत आहोत.
कोल्हापुरातील पंचगंगा स्मशानभूमीमध्ये रोज अनेक मृतदेहांवर कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं मोफत अंत्यसंस्कार केले जातात. या अंत्यसंस्कारावेळी फक्त शेणीचा वापर केला जातो. ही संस्कृती कोल्हापुरात गेल्या अनेक वर्षांपासून चालत आली आहे. अशातच महापालिकेनं केलेल्या आवाहनाला कोल्हापुरातील तालीम मंडळ संस्थांनी स्वागत करून मोठ्या प्रमाणात दिलेला भरघोस प्रतिसाद यामुळे यंदाच्या होळीमध्ये तब्बल 6 लाख शेणी पंचगंगा स्मशानभूमीला मिळाल्या असून यामुळे मोफत अंत्यसंस्काराची सुविधा अखंडपणे सुरू ठेवण्यास महानगरपालिकेला यश मिळणार आहे.
कोल्हापुरात मोठ्या प्रमाणात संकल्पना वाढलेली आहे. होळी लहान करा आणि शेणी दान करा यासाठी पंचगंगा स्मशानभूमीमध्ये मोठ्या प्रमाणात शेणी दान स्वरूपात येत आहेत. आता कालच 21,000 शेणी दान स्वरूपात आलेल्या, तसेच अचानक तरुण मंडळाच्या 51,000 शेणी दान स्वरूपात त्या पण मिळत आहेत. तसेच आता भाविक नागरिकसुद्धा 2,000, 1,000 अशा 1,000पासून शेणी ते लाखोपर्यंत मिळत आहेत. हा उपक्रम चालू झाला होळीचा, तो अगोदर एक 4 दिवस आणि त्याच्यानंतर 4 दिवस लोक शेणी मोठ्या प्रमाणात दान करत आहेत. मंडळ देखील उत्साहाने येत आहेत. 5,000 शेणी, 7,000 शेणी ह्या अशा प्रकारे शेणी मोठ्या प्रमाणात दान करत आहेत. आपल्या महापालिकेमध्ये पंचगंगा स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार मोफत होत असतो. यासाठी आपल्याला शेणी लाकडांची आवश्यकता असते. तर पावसाळ्यापूर्वी आम्हाला शेणी जास्त प्रमाणात मोठा साठा लागतो. त्याकरिता आम्ही पावसाळ्यात शेणीसाठी आव्हान म्हणजे आमचे माननीय प्रशासक मॅडम ह्या अतिरिक्त आयुक्त, मुख्य आरोग्य निरीक्षक हे आव्हान आम्ही करतच असतो. यावेळी लोकांनी ह्या होळीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. तरी आत्ता आज देखील तिघा चार मंडळांनी आम्हाला शेणी मोठ्या प्रमाणात दान केले आहेत. तसेच अजूनसुद्धा शेणी दान स्वरूप मोठ्या प्रमाणात येत आहे. ह्या शेणीचा कार्यक्रम अजून रविवारपर्यंत देखील आम्हाला शेणी मोठ्या प्रमाणात दान स्वरूपात मिळणार आहेत.